नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत तिखट खापरोळी. तर आज आपण तिखट खापरोळी बनवत आहोत. यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. तर हे एका भांड्यामध्ये मी घालून घेणार आहे. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे 1 चमचा, त्यानंतर थोडीशी हळद आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी ॲड करत आहे आणि हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमचा लिंबाचा रस. मिक्स करून घ्यायचं छान. त्यानंतर आपल्याला वरून घालायचं आहे कोथिंबीर. छान असं मिक्स करून घ्यायचं हे. तर इथे मी तवा छान तापवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल आणि ते छान पसरवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि यावरती आपल्याला घालायचं आहे आता बॅटर. आणि हे थोडंसं फिरवून घ्यायचं या पद्धतीने. यावरती आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि ह्याला उलटवून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला असंच छान याला शेकून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या खापरोळ्या इथे करून घेणार आहे.
ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या स्नॅकमध्ये सुद्धा एन्जॉय करू शकता.
तर तयार आहे इथे तिखट खापरोळी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.